विठाई वाचून करे ताठव धावोनिया घाली कव, ऐशी कृपावंत कोण माझ्या विठाई वाचून. तुका म्हणे गीती गाता नामे द्यावे सायुज्यता, ऐशी कृपावंत कोण माझ्या विठाई वाचून. नमो विठ्ठला राजया पांडुरंगा, नमो रुक्मिणी माऊली ज्ञान गंगा, नमो पुंडलिका नमो चंद्रभागा. नमस्कार माझा रुक्मिणी पांडुरंगा, पांडुरंगा करू
पांडुरंगा करू प्रथम, पांडुरंगा करू प्रथम, पांडुरंगा करू प्रथम, दुसरे चरण संता, दुसरे चरण संताचिया, दुसरे चरण संताचिया. त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार. बाबाजी सद्गुरु दास तुका, बाबाजी सद्गुरु दास तुका, बाबाजी सद्गुरु दास तुका.
जोडोनिया
चरणी ठेवी तो माता, ठेवी तो माता, परिसावी विनंती माझी पंढरी, परिसावी विनंती माझी पंढरी. जोडोनिया कर चरणी ठेवी तो माता, चरणी ठेवी तो माता, परिसावी विनंती माझी पंढरी नाथा, हो परिसावी विनंती माझी पंढरी.
पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संताचे, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू बाबाजी सद्गुरु दास तुका. मनोजवं मारुत तुल्य वेगं जितेंद्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरायुतमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. नागेंद्रहराय त्रिलोचनाय भस्मांगरागाय महेश्वराय नित्याय शुद्धाय दिगंबराय तस्मै नकराय नमः शिवाय. शरदिंदु समाकारे परब्रह्म स्वरूपिणी वासरा पीठ निलये सरस्वती नमस्तुते. विठ्ठला विठ्ठला.
विठ्ठला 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 विठ्ठला
आता वैवासित पावनाती भासती पंचानन समाना, तया श्रोत्याची आचरणी जाना साष्टांग नमन करीत असो. वाद्यभूषित पावन ती प्रत्यक्षामरेंद्रा समान, तयाची आचरणी जान साष्टांग नमन करीत असो. आता गान गंधर्व देवता कोकिळ कंठस्वर आराका, जी कीर्तनी वही वासित लोका, तयाची आचरणी नमन गा. मज दिसत सो परमविख्यातु जो जान ब्रह्मयाचा सुतो, नारद जान नाम तितिक्षु, तयाची आचरणी नमन गा. जेने धर्म जितविलाची बळी तो संभाजी जान नवाळी, कावतरला जयाची आकुळे, तया छत्रपतीची आचरण कमळे साष्टांग नमन करीत सो. विठ्ठला विठ्ठला. अलीकड सरका ती लेकर अलीकड त्या लक्ष्मी अलीकडे या तुळशीवाल्या माऊल्या हे सरकार अलीकड या अलीकड अलीकडे या. डबल लाईन करा, डबल डबल. त्या तुळशीवाल्या लक्ष्मी अलीकडे या. याच्यात बसलं तरी चालतंय. आता कोण मंत्री येणार याच्यात? बसा याच्यात, काय हरकत नाही, कोणाला असते ती. बसा. विढाला विढाला विढाला. आता भिनो वाग्विलासिनी जे चातुर्यार्थ कला कामिनी, ते श्री शारदा विश्वमोहिनी नमिली मिया. नदी दिव्य गोदा तटीचा विलासी, सदा प्रिय जो सज्जना वैष्णवासी. जया वर्णिता प्रेम अत्यंत चित्ता, नमस्कार माझा श्री गुरु एकनाथा. हके सरशी उडी घालून या स्तंभ फोडी, ऐशी कृपावंत कोण माझ्या विठाई वाचून. प्रस्तुत प्राप्त प्रसंग निवडलेला अभंग विश्वमान्य विश्वभूषण विश्वाधिकार विश्वप्रिय चिन्मयी स्वरूप असणारी अधिकार संपन्न साधू श्रीमंत श्री जगद्गुरु तुकोबाराय यांचा प्राप्त प्रसंगी निवडलेला अभंग. विढाला विढाला. प्राप्त प्रसंगी निवडलेला अभंग माझ्या पैठणच्या मालकांचा आहे. मालक या अभंगाद्वारे पंढरीतल्या मालकाचा दयाळूपणा सिद्ध करतात. तो किती कृपाळू आहे, किती दयाळू आहे. सात्विक सदाचारी पुण्यशील पावन भक्तांनी हाक मारल्याच्या नंतर तो धावत येतोय. नुसता धावत येत नाही, तो उडी सुद्धा घालतोय. हके सरशी उडी घालून या स्तंभ फोडी. स्तंभ फोडणे म्हणजे काय? ज्या कामाकरता हाक मारली ते काम करून देणे, इति नाम स्तंभ फोडणे. कोण आहे असा? ताईशी कृपावंत कोण? काय गोड सांगतात देहूतले मालक, माझ्या विठाई वाचून. तितकी कृपाळू विश्वाच्या पाठीवर कोणीच नाही. ती फक्त पंढरीतली माया आहे. करिता ठव धावून या घाली कव. कव या शब्दाचा अर्थ मिठी. हो, व्यवहारात मिठ्या घालीत असतील पण ते पांचट असतील. त्याच्या मिठ्या मारण्यासाठी स्वार्थ असतोय. हो, कडकडाटून मिठ्या घालते कुरुक्षेत्र सुरू असलं की. ज्याच्या अंगाचा वास येतोय त्याला पण मिठी मारते. स्वार्थ असतो त्यांचा, पण त्यालाही कळावा यानं घातलेली मिठी ही पांचट आहे. विढाला विढाला. मिठी त्याच मालकाची आहे. विश्वाच्या पाठीवर फारशा काही मिठ्या सांगितल्या. मिठी म्हणजे कव. विश्वात एकच मिठी श्रेष्ठ ठरली, ती आईनं घातलेली लेकराला. पाळण्यात लेकराने रडावं, आईने काम करता करता हात धुवावे आणि पळत येऊन त्या लेकराला हृदयाशी लावावं, त्याच्या तोंडावर पदर टाकावा, चोळीची गाठ ढिली करावी, त्याच्या मुखात स्तन द्यावा आणि पाठीला थापटून त्याला पाजावा. बाळा, दोन तासापूर्वी झोपला होतास, तुला किती भूक लागली. ही मिठी आई घालते, ही मिठी आई घालते. पण लक्षात ठेवा सज्जनांनो, आई इतक्या प्रेमाने इतक्या सात्विकतेने मिठी घालते, पण किती दिवस असेल, किती दिवस असेल ती?
तिच्या कोटीपटीनं श्रेष्ठ मिठी पंढरीतल्या मालकाची आहे. त्याने एकदा मिठी घातली की पुन्हा कोणाच्या गळ्यात गळा घालायची गरज नाही, कोणाची मिठी घ्यायची गरज नाही. या आईच्या आपण कडेवर बसतो, जिनं जन्म दिलाय त्या आईच्या कडेवर आपण बसलो, पण तिची कड किती दिवस थांबणार आहे, तिची कंबर किती दिवस पुरणार आहे आपल्याला? महाराज या मालकानं कडेवर घेतलं की घेतले नोत्तरी,
घेतले
आ घेतले नोत्तरी,
आ घेतले
उचलोनी कडेवरी,
उचलोनी कडेवरी, उचलोनी कडेवरी, उचलोनी कडेवरी, उचलोनी कडेवरी, उचलोनी हो घेतले उतारी, उचलोनी कडेवरी, उचलोनी कडेवरी, उचलोनी कडेवरी, उचलोनी कडेवरी, उचलोनी कडेवरी.
त्याची कडाई मोडत नाही, त्याची मिठी मोडत नाही. म्हणून सर्वश्रेष्ठ मिठी ठरली विटेवरच्या मालकाची. तुका म्हणे गीती गाता नामे द्यावी सायुज्यता. चार मोक्ष सांगितले, त्याच्यापैकी सायुज्यता नावाचा मोक्ष, त्याचा गुणानुवाद गायला, त्याचं भजन केलं की पेशेबुवा सायुज्यता नावाचा मोक्ष देऊन टाकते, देऊन टाकते मोक्ष. हा साधा सोपा सरळ अभंगाचा अर्थ झाला आपलं कीर्तन. विठाला विठाला विठाला.
झाला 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 विठाला.